नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती. तर ॲक्च्युली थोडं चार्जिंगचा इश्यू असल्या कारणाने थोडा आवाज वगैरे थोडा आज सध्याला ॲडजस्ट करून घ्या. तर आज आपण या ठिकाणी समाज कल्याण विभागासाठी जी काही आपली सिरीज चालू आहे त्या सिरीजचा आज आपण कितवा छत्तीसावा भाग पाहणार आहोत. जवळपास पस्तीस भाग अपलोड केलेले आहेत. तर आज आपण स्पेशल बौद्धिक चाचणी किंवा जे काही गणित बुद्धिमत्तेचा भाग आहे जो तुम्हाला पन्नास मार्कांसाठी आहे, खूप खूप महत्त्वपूर्ण प्रश्न या ठिकाणी आप आज आपण कव्हर करणार आहोत. की खूप साऱ्या विद्यार्थ्यांना कल्पना नाही आहे की बौद्धिक चाचणीमध्ये कशा पद्धतीचे प्रश्न वगैरे असतात आणि तुम्हाला कशा पद्धतीच्या प्रश्नांची तयारी करून जायची आहे, याबद्दल खूप सारे विद्यार्थी कन्फ्यूज आहेत. तर या व्हिडिओतून तुम्हाला कळून जाईल. त्यानंतर आपल्याकडे स्वतंत्र अशा सगळ्या विषयांच्या नोट्स वगैरे अवेलेबल आहेत, ज्यांना कुणाला हवे असतील कॉन्टॅक्ट करा. खाली माझा नंबर आहे किंवा शहात्तर वीस सतरा त्रेचाळीस शहाण्णव या नंबरला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला पी डी एफ मिळून जाईल. आणि आज आपण एक तीन सव्वा तीन वाजता अशाच पद्धतीच्या प्रश्नांवर काय जे शॉर्ट ट्रिक म्हणा किंवा गणित व बुद्धिमत्तेवर एक लाईव्ह सेशन घेणार आहोत. चला वेळ न गमावता पहिला प्रश्न पाहूयात. काय म्हणतो पहिला प्रश्न, आणि सगळ्यात अगोदर सबस्क्राईब अवश्य करून घ्या. प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय निवडा. बघा, हा यांचा दोघांचा संबंध दिलेला आहे, पाहून घ्या. हा मोठा चौरस, त्याच्यामध्ये आतमध्ये एक चौरस आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे नंबर्स आणि काय आहेत संख्या मालिका दिलेली आहेत. प्रश्न सोपे असतात, फक्त तुमच्या डोक्याला या ठिकाणी एक फिरवणारे असतात. व्यवस्थित तयारी जर केलात तर जो काही हा पन्नास मार्काचा सेक्शन आहे ना, यातले तुम्हाला ऑलमोस्ट फोर्टी सिक्स मार्क जरी मिळाले तरी ओव्हरऑल एकदम छान स्कोर आहे. तर प्रश्नपत्रिका जास्तीत जास्त सोडवा, आमच्याकडे प्रश्नपत्रिका सुद्धा आहेत. तर पहा, डब्ल्यू आणि टी यांचा संबंध फक्त काय करायचं, ज्या त्या रकान्याला वाटून द्यायचं. आता समजा चौरस आहे ना, याच्यामध्ये चार चार रकाने दिलेत ना, तर हा एक, हा दुसरा, सर्वात अगोदर त्रिकोण असेल तीन तीन रकाने करा, चौकोन असेल हे चार म्हणजेच चौरस त्याच पद्धतीनं रकाने वगैरे करा. आता बघा, डब्ल्यू आणि टी आणि तीन याचा संबंध काय आहे. सगळ्यात अगोदर कुठंही रफ पेजवर ए बी सी डी किंवा इंग्रजी अक्षरमालिका लिहून घ्या. तर डब्ल्यूचा पुढून जर पाहिला तर कितवा क्रमांक आहे, तेविसावा आहे. आणि टीचा जर पाहिला तर विसावा आहे. तर तेवीसमधून वीस गेले तर किती येतात, तीन येतात. आपल्याला आलं उत्तर, हे संबंध कळाला. त्यानंतर काय करायचं, एस आणि डी याच्यामध्ये सगळ्यात नंतर येणारं कोणतं आहे, एस आहे. एसचा कितवा आहे, एकोणीसावा, आणि डीचा कितवा आहे, चौथा, म्हणजेच पंधरा.
तर या दोघांची वजाबाकी केली तर पंधरा आलं, बरोबर. त्याच पद्धतीनं आपल्याला काय करायचं, जी अगोदर येतं का पी, तर पी नंतर येतं, त्यामुळे पीचं स्थान काय आहे ते शोधायचं आहे. तर पी बरोबर किती आहे, सोळा आहे, बरोबर. आणि जीचा विचार केला तर कितवा आहे, सात. सोळामधून जर सात केले तर किती येतात, नऊ. नऊ या ठिकाणी ॲन्सर जे आहे ते आपलं बरोबर असेल. हे ॲन्सरच्या जागी लिहून टाका. आणि काही समजत नसेल किंवा डाऊट वाटत असेल नक्की विचारू शकता, आम्ही तुमच्यासाठी आहोत, तुमच्या सगळ्या प्रश्नांना मी उत्तर देण्यासाठी आहे. बघा, सगळ्यात अगोदर तुम्हाला A B C D rough पेजवर शंभर टक्के लिहून घ्या बरं, तेच तुम्हाला उपयोगी या ठिकाणी पडणार आहे. तर बघा काय म्हटलं, हे अशा पद्धतीनं दिलेलं आहे, एक प्रकारचा घन वगैरे म्हणू शकता. तर याच्यामध्ये काय म्हटलं, दोन या अंकाच्या विरुद्ध बाजूला कोणता अंक असेल. आता बघा, दोन इथं दिलेलं आहे, दोन इथं आहे, परत इथं वर, वरच्या बाजूला हे काय आहे, दोन आहे. त्यानंतर विचार करा, हे पाच, हे पाच जे कॉमन कॉमन आहेत ना ते काय करा, सगळ्यात अगोदर तुम्ही लिहून घेत जा. आता बघा, हे एक आहे, एक म्हणजे काय या साईडला असेल, हे पाच दिले ना, पाच याच्या बाजूला हे चौथ्या क्रमांकाला, हे चार याच्या बाजूला असेल, परत इथं तीन इथं आला, हे एक इथं आला या, या बाजूला बरं, या साईडला म्हणजे इथं दिलंय ना, त्या पद्धतीने बघा. तर आता हे चार हे बाजूला चार झाले, हे वरच्या बाजूला दोन, तर याच्या बाजूला कोणता, हा सहावा अंक या ठिकाणी या दोनच्या बाजूला असेल, असं आपलं उत्तर असेल. सगळ्यात अगोदर काय करायचं, सोप्या आणि सरळ भाषेमध्ये जे आजूबाजूला दिलेत ना, हे चार पाच दिले, परत पाच तीन दिले ना, याच्या अगोदर हे पाच, हे पाचच्या याच्या या साईडला म्हणजेच कोणत्या डाव्या साईडला, हे आपण जर बघितलं ना, हे डावं झालं, हे पाचच्या या साईडला म्हणजे चार आहे, हे लक्षात ठेवायचं. या साईडला तीन आहे म्हणजे याच्या मागे किती असेल, तीन असेल, याच्या पुढे किती असेल, हा इथं. त्या पद्धतीनं तुम्हाला सोडवायचं आहे व्यवस्थितरित्या, पाहून घ्या. तर अजून काय म्हटलं पुढे बघा, हे कळलं, सोपं आहे. अशा पद्धतीचे प्रश्न शंभर टक्के दिसतात बरं, त्यामुळे अशा पद्धतीच्या प्रश्नांची काय करा, जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. माझ्याकडे जवळपास पन्नास पन्नास प्रश्नांचे जवळपास पाच सेट आहेत, त्याच्यामध्ये अडीचशे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आहेत आणि त्यांचं विश्लेषण अशा पद्धतीने दिलेलं आहे जे तुम्हाला उपयुक्त पडणार आहे. आता बघा काय म्हटलं, एका सांकेतिक भाषेत पेपरचा संकेत किंवा त्याला अशा पद्धतीनं संबोधतात, हे त्याचं झालं. तर पेन्सिलला याचा संकेत काय आहे, आता आपण जर लक्ष देऊन पाहिलं, एवढा मोठा अक्षर आपल्याला दिसतो, पण हा आपण काय करायचा, स्किप करायचा. सगळ्यात अगोदर हे याचा संबंध या पहिल्याशी जोडायचा, दुसऱ्याचा दुसऱ्याशी. आता बघा पी आणि ओ मध्ये काय संबंध आहे, तर पीच्या पाठीमागचा जो काही अक्षर आहे तो काय आहे, ओ आहे. परत ए आणि झेडमध्ये संबंध विचार केला तर एच्या पाठीमागचा कोणता असेल, झेड. हे उलटं बरं. त्याचप्रमाणे पीचा परत ओ आला, त्यानंतर ईच्या मागचं अक्षर कोणतं आहे, डी आहे. म्हणजे आपल्याला संबंध कळालं. तर त्याच पद्धतीने आपल्याला शोधायचं आहे. पीच्या मागचा काय येईल, ओ. ओ कुठं आहे, इथे एक आहे, इथे एक आहे, इथे एक आहे, तीन ऑप्शन आहेत, बरोबर. त्याच पद्धतीनं बघा हे ई, ईच्या नंतर डी, डी कुठं आहे पहा, ओ आणि डी इथे एक आहे, इथे एक आहे, एम एम बरोबर. आता बघा डी आणि बी दिलेलं आहे, तर बघा सी, सीच्या अगोदर काय येईल, बी येईल. त्यामुळे हे आपलं ऑप्शन जे आहे ते बरोबर असेल. सगळ्यात अगोदर काय करायचं, हे जे ऑप्शन दिलेले आहेत त्याच ऑप्शनवरून काय करायचं, उत्तर काढण्याचा सगळ्यात अगोदर प्रयत्न तुम्हाला करावा लागणार आहे. जेवढा जास्त तुम्ही काय त्या ऑप्शनचा वापर करसाल ना तेवढं तुमच्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे जेवढे जास्त तुम्ही ऑप्शनचा यूज वगैरे करसाल किंवा यूज करून उत्तरं वगैरे शोधसाल तेवढं तुम्हाला त्या ठिकाणी उपयोगी पडणार आहे. आता बघा सोपं, या ठिकाणी फॉरेस्टला काय म्हटलं, तीन चार दोन आठ. आता बघा तीन चार दोन आठ याचा संबंध शोधत बसलात आपल्याला भेटणार नाही सगळ्यात अगोदर. त्यानंतर फोस्टरला तीन आठ दोन चार कळलं. त्यानंतर इस्टरला आपल्याला शोधायचं आहे. तर सगळ्यात सोप्या आणि सरळ भाषेमध्ये काय करायचं, जे कॉमन कॉमन अक्षर आहेत, समजा इथं ई एस टी आहे, त्यानंतर इथं कुठं आहे, इथं आहे ई एस टी, हे कॉमन अक्षर झालं. परत इथं काय आहे, ओ आर, ओ आर आहे का, इथं शोधायचं नाही. बट इथं एफ कॉमन आहे, एफ बरोबर, किंवा F O, F O common आहे असंही तुम्ही धरू शकता. आता बघा या ठिकाणी जे आहे ते एफ इथं दिलं तीन, लक्षात धरा किंवा गृहीत धरा. आता ओ आणि आर हे कॉमन कुठं आहे का, नाही आहे, याला कुठेतरी जोडावं लागतं. किंवा या दोघाला एफ ओ जरी विचारलात किंवा हे जरी धरलात गृहीत तीन तीन तेही चालून जातं, परंतु या ठिकाणी एफचा वगैरे संबंध आहे का, नाही आहे, त्यामुळे हे आपण स्किप जरी केलो तरी चालेल. बट लक्षात असू द्या. आता हे ई एस टी हे तर चार या दोघांसाठी ठेवा आणि ई एस टी किती आहे इथं, हे अठ्ठावीस हे याला ठेवा. या तीन अक्षरांसाठी ई एस टी ठेवा, ओ आरसाठी काय ठेवा, चार ठेवा, एफसाठी तीन ठेवा. आलं लक्षात. त्यानंतर आता बघा एस टी ई किंवा ई एस टी हे काय घेतलं आपण, अठ्ठावीस घेतलेलं आहे.
बट या ठिकाणी काय बघा, हे एफला आपण तीन गृहीत धरलो, तीनला तीन आलं बरोबर. आता हे आठ कशासाठी येईल तर ओ एस टी, ओ आणि एस आणि टी हे जे आहे ते याला आठ येईल आणि हे जे ई आणि आर आहे शेवटचं याला चोवीस गृहीत धरा. म्हणजे हे फोड करा बरं की पहिल्या अक्षरामध्ये आपण काय केलं, हे जे आहे ते तीन तीन कॉमन घेतलेलं आहे एफसाठी. त्यानंतर जे ओ आर आहे त्याच्यासाठी आपण किती घेतलं, फोर्टी टू घेतलेलं आहे आणि ई एस टीसाठी आठ वगैरे घेतलेलं आहे. तर त्याच पद्धतीने शोधा, हे जे आहे ते ईसाठी आपण आता बघा त्यांनी काय केलं, तीन तीन दिलेलं आहे बट याच्यामध्ये ऑप्शनमध्ये तीन आहे का, नाही आहे. तर त्याच्यामुळे ईसाठी आपण दोन या ठिकाणी यूज करूयात, कारण का ऑप्शनमध्ये आहे ना. तर ईसाठी आपण दोन यूज केलं. एस टी ई हे सगळ्यात आपण पाहिलं, एस टी ई कुठं आहे, ई एस टी किंवा एस टी ई हे आपण पाहिलं. याच्यासाठी आपल्याला काय वापरावं लागेल, ई एस टीसाठी आठ. त्यानंतर हे जे आहे ई आणि आर, ई आणि आर कुठं आहे, इथं आहे ना. हे ई आणि आर काय करा, इथं चोवीस लिहून टाका. आता बघा किती आलं, दोन आठ दोन चार, हे अठ्ठावीस चोवीस आहे का उत्तर बघा. हे हा प्रश्न थोडाफार म्हणजे समजण्यास हे आहे, कन्फ्युजनमध्ये नका जाऊ, जरी समजायला नसेल अशा पद्धतीचा आपण दुसऱ्या अटेम्प्टला प्रश्न घेऊयात, डोंट वरी. थोडं इथंच आहे बरं उत्तर. हे फॉरेस्टसाठी चौतीस अठ्ठावीस घेतलं. त्यानंतर हे जे दिलेलं आहे फॉस्टरसाठी हे अडतीस चोवीस दिलेलं आहे, तर इस्टरसाठी तुम्हाला शोधायचं आहे. कळा करा ट्राय, सगळ्यांना पहिल्याच भा किंवा पहिल्याच अटेम्प्टमध्ये क्लिअर करायचं आहे, प्रश्न असो किंवा भरती असो, जेवढी तुमची प्रॅक्टिस जास्त असेल तो निघून जाईल ना, तर लक्षात असू द्या. आता बघा एक्स चार आर तीन तर एफ प्लस सहा दिलेला आहे. आता या ठिकाणी बघा एक्स आणि चार काय दिलेलं आहे नेमकं. आता एक्सचं आपण जर स्थान बघितलं तर कितवं आहे, चोवीसावं आहे ए बी सी डीमध्ये. तर या चोवीसला आपण जर सहाने भागलो तर किती येईल, बरोबर चार येतं आलं. त्यानंतर आरचं स्थान किती आहे, आरच्या बाबतीत विचार केला अठरा आहे, अठराला परत सहाने भाग दिलात तर किती येईल, तीन येईल. त्याच पद्धतीनं एफचं स्थान किती आहे, सहा, सहाला सहाने भाग दिला तर एक येतं आणि याच्यामध्ये प्लस सहा त्यांनी करा म्हटलं तर प्लस सहा आणि एक किती होतील, सात होतील. असे असतात प्रश्न, सोपे असतात बरं, जास्त तुम्ही डीपमध्ये जाऊन डोकं वगैरे हे पागल नका होऊ किंवा जास्तीत जास्त ताण देऊन ते पुढचं वगैरे मागचं वगैरे नका करू. व्यवस्थित जे जमत आहे तेच करा, जास्तीत जास्त सराव करा. सगळ्यात अगोदर सराव महत्त्वाचा आहे बौद्धिक चाचणी आणि गणिताला. रात्रीचे दोन ते तीन तास तुम्ही काय करा, सरावाला द्या. वेळ जरी नसेल किंवा मॅनेज होत नसेल तरीही करा, कारण का हा जो भाग आहे तो पन्नास मार्कासाठी तुमच्यासाठी आहे बरं, लक्षात असू द्या. आता बघा हे काय आहे, हे बहुतेक इथं हां वजाबाकी म्हणजे बेरीज आहे, वजाबाकी बरोबर बेरीज दिलेला आहे आणि गुणाकार म्हणजे वजाबाकी आहे, गुणाकार म्हणजे वजाबाकी आहे. त्यानंतर काय म्हटलं, हे डॅश म्हणजे गुणाकार असं त्यांनी दिलेलं आहे. जवळपास या प्रिंटिंग मिस्टेक वगैरे म्हणू शकता. हे काय हम्म, भागाकार म्हणजे जवळपास गुणाकार आहे बहुतेक, हम्म, भागाकार, हां हे भागाकार म्हणजे गुणाकार दिलेला आहे आणि बेरीज म्हणजे भागाकार असं दिलेलं आहे. तर आता काय करायचं बघा, हे सत्तावीसला सत्तावीस जसाच तसंच ठेवा, परंतु प्लसला काय म्हटलं, प्लसला जे आहे हे बेरीज म्हणजे भागाकार म्हटलं ना, याला भागाकाराचं चिन्ह द्या. तीन मायनस हे चार भागिले सहा आहे बरं, थोडं प्रिंटिंग मिस्टेक चालू आहे, चार भागिले सहा हे दोघांचं इक्वेशन आहे. आता हे प्लसच्या जागी किती म्हटलं त्यांनी, भागाकार म्हटलं, टाकल्या. परत तीन हे मायनस चार आहे, मायनस म्हणजे काय म्हटलं त्यांनी, मायनस म्हणजे काय म्हटलं त्यांनी, बेरीज म्हटलं. म्हणजे आपण इथं लिहून घेतो सत्तावीस प्लस म्हणजेच भागाकार म्हटलं, लिहून घ्या. तीन मायनस म्हणजेच बेरीज म्हटलं, परत इथं चार, इथे या दोघांमध्ये भागाकार आहे बरं. तर त्यांनी काय म्हटलं, भागाकार म्हणजेच काय म्हटलं, ते वजाबाकी म्हटलेलं आहे. तर लिहून घ्या, भागाकार म्हणजे वजाबाकी. त्यानंतर अजून याच्यामध्ये कुठं आता हे बेरीज म्हणजेच काय म्हटलं त्यांनी, गुणाकार म्हटलं, गुणाकार तीन. कळलं? आता बघा याचं इक्वेशन करून घ्या. सगळ्यात अगोदर यांच्या दोघांचा भागाकार करा, यांच्या दोघांचा गुणाकार करा. तर सत्तावीस हे किती येईल, नऊ येईल, बरोबर. प्लस परत इथं सायंत्रिक हे किती, सॉरी हे चार मायनस इथं अठरा होतील, बरोबर. आता या दोघांची बेरीज करा आणि हे मायनस अठरा तसंच ठेवा. नऊ प्लस चार बरोबर किती झाले, तेरा मायनस अठरा बरोबर किती होते, मायनस पाच. मायनस पाच आहे का पाहून घ्या, या ठिकाणी मायनस पाच दिलेलं आहे. तर व्यवस्थितरित्या सोडवा, सोपं असतात. आणि लक्षात असू द्या, हा एक तुम्हाला सांगतो नाईंटी नाईन पद्धतीने किंवा नाईंटी नाईन पर्सेंट हा प्रश्न तुम्हाला दिसेलच बरा, जसाच तसा नाही बट या पद्धतीचा प्रश्न तुम्हाला दिसेल. त्यामुळे पाठ करून जा किंवा प्रॅक्टिस जास्तीत जास्त करा.
या ठिकाणी काय म्हटलं, हे जे आहे ते हे जे दिले ना याच्या ठिकाणी ते बेरीज, सॉरी मायनस म्हणजे बेरीज वगैरे, त्यानंतर गुणाकार म्हणजे वजाबाकी असं दिलं, त्यानंतर प्लस बेरीज म्हणजे गुणाकार आणि आणि हे जे भागाकार, भागाकार म्हणजेच गुणाकार असं ते दिलेलं आहे. थोडा अदलाबदल करावी लागते चिन्हांची, जास्त स्ट्रेस स्ट्रेस वगैरे नका घेऊ, व्यवस्थित होऊन जातं. त्यानंतर जर बेडकाला खेकडा म्हटले, खेकड्याला पाल, पालीला पेंग्विन, पेंग्विनला मुंगूस, हं, तर मुंगूसाचा पारंपरिक सूत्र शत्रू, शत्रू कोण आहे? तर बघा या ठिकाणी काय म्हटलं, जर बेडकाला खेकडा म्हटले, खेकड्याला पाल, पालीला पेंग्विन, पेंग्विनला बहुतेक इथं झेब्रा आहे आणि झेब्राला साप. थोडं हे काय झालं, हा सुद्धा हे प्रिंट मिस्टेक आहे, सोडून द्या हा प्रश्न. एक हे आणि हा दोन प्रश्न सोडून द्या, बाकी काही आयुष्य नाही. शेवटचा प्रश्न तुमचा कळवा नक्की, काही डाऊट असतील अवश्य कळवा. बाकी व्हिडिओ वगैरे थोडंफार हे झालं किंवा प्रिंटिंग मिस्टेक वगैरे त्यामुळे थोडं जमलं नाही, बट बाकीचे सगळे प्रश्न आहेत बरं. हा सुद्धा व्यवस्थित आहे, हा सुद्धा व्यवस्थित आहे, हा सुद्धा आहे, हा सुद्धा आहे, हा सुद्धा आहे. बाकी हे जे शेवटचे होते दोन ते थोडं चुकीचे पडलेत किंवा त्याच्यामध्ये प्रिंटिंग मिस्टेक होती, काळजी नका करू, ते सुद्धा दुरुस्त करूयात. बाकी प्रश्न कसा वाटला नक्की कळवा. बाकी भेटूयात पुढच्या भागांमध्ये. धन्यवाद.